नमस्कार. आज अश्विन कृष्ण द्वादशी शके एकोणीसशे छत्तीस वसुबारस सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात भारतीय जनता पक्षाची बाजी. तारपा नृत्य करून आदिवासी बांधवांनी साजरी केली दिवाळी. आणि भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये सर्वाधिक जागा मिळतील हा शेखर साळगावकरांचा अंदाज ठरला खरा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली आपल्याला सुखसमृद्धी, यश आणि मनशांती देणारी जावो हीच ठाणे वार्ता परिवारातर्फे सर्व ठाणेकरांना शुभेच्छा. ठाण्यातील गायमुख इथे राज्य परिवहन महामंडळाची बस उलटी होऊन झालेल्या अपघातात सात जण जखमी झाले आहेत. दुपारच्या सुमारास हा अपघात झाला. ही बस ठाण्याहून बोरिवलीकडे जात होती. गायमुखजवळ सुमोला ओव्हरटेक करताना बस चालकाचा ताबा सुटून हा अपघात झाला. या अपघातात बसचा चालक ए ए सूर्यवंशी आणि वाहक टी आर मुकाळेही जखमी झाला आहे. बसमध्ये सदुसष्ट प्रवासी होते. यापैकी सात प्रवासी जखमी झाले असून किरकोळ जखमी झालेल्या पारस हिराळी, अप्पा सूर्यवंशी, कादर खान आणि मेधा परब या चार प्रवाशांवर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. तर वाहक मुराळे श्रीराम हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी गेला असून इतर दोघांना भगवती रुग्णालयात दाखल करण्यात आलं असल्याचं आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रमुख संतोष कदम यांनी सांगितलं. आज वसुबारस. दीपोत्सवाची सुरुवात ही वसुबारसेपासून होते. अश्विन वद्य त्रयोदशी ते कार्तिक शुद्ध प्रतिपदेपर्यंत दीपोत्सव साजरा केला जात असला तरी गावांमध्ये मात्र वसुबारसेपासूनच दीपोत्सव साजरा होतो. पावसानंतर भरघोस पिकाच्या रूपाने शेतकऱ्याच्या हाती सोनं आलेलं असतं. सर्वत्र सुख, समाधान आणि तृप्ततेचं वातावरण असतं. त्यामुळे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अश्विन वद्य द्वादशीपासूनच दिवाळी साजरी केली जाते. वसुबारसेच्या दिवशी गोवत्स धेनूची पूजा करण्याची प्रथा आहे.
गाईला आपण माता मानलं आहे. गायीविषयीची कृतज्ञता त्यातून व्यक्त होते. प्रथम वासराला दूध देऊन गाय वासराची पूजा केली जाते. तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मुलांचं कल्याण आणि उत्तम आरोग्यासाठी तसंच कुटुंबाच्या भरभराटीसाठी मनोभावे प्रार्थना केली जाते. स्त्रिया आवर्जून या दिवशी उपवास करतात. संध्याकाळी गायीच्या पूजेनंतर भाकरी आणि गवारीची भाजी खाऊन उपवास सोडला जातो. प्राचीन काळी पृथुराजाच्या राज्यात पृथ्वीवर नैसर्गिक संकट आलं तेव्हा त्यांनी गोमातेचं पूजन केलं. त्यावेळी संकटात सापडलेली सृष्टी नवजीवनानं पुन्हा बहरली. तोच हा द्वादशीचा दिवस. वसुबारसेला गायीला पूजन भारतीयांनी तिला गोठ्यातून देव्हाऱ्यात आणलं आहे. या साऱ्याचं स्मरण देणारी ती वसुबारस. भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये सर्वाधिक जागा मिळतील असं ठाणे वार्तातून देण्यात आलेलं भविष्य खरं ठरलं आहे. काल झालेल्या मतमोजणीत राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या आहेत. ठाणे वार्ताच्या सहा ऑक्टोबरच्या बातमीपत्रात नियती ज्योतिष वास्तू केंद्राच्या शेखर साळगावकर यांनी हा अंदाज व्यक्त केला होता. राज्यामध्ये सर्वच पक्षांमध्ये बहुमत मिळवण्यासाठी निकराची लढाई होत असली तरी भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष यांना मिळून सर्वाधिक जागा मिळतील असा अंदाज साळगावकर यांनी व्यक्त केला होता. याबरोबरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जागा कमी होतील असा अंदाजही त्यांनी व्यक्त केला होता. निवडणुकीचा काळ हा आत्महत्येस प्रवृत्त करणारा काळ आहे. अशा ग्रहस्थितीत मनुष्य जाचाला कंटाळून दुसऱ्याचा घातपात करतो किंवा परिस्थितीला कंटाळून आत्मघात म्हणजेच आत्महत्या करतो. सद्यस्थितीत विद्यमान सरकारला कंटाळून मतदार त्यांचा पराभव करतील असा अंदाज शेखर साळगावकर यांनी व्यक्त केला होता आणि तो पूर्णतः खरा ठरला आहे. कोणत्याही प्रकारचं सर्वेक्षण त्यावेळी जाहीर झालं नसतानाही हा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. आताही भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होतील असा अंदाज शेखर साळगावकर यांनी व्यक्त केला आहे. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाने शिवसेनेकडून खेचून घेतला आहे. काल झालेल्या मतमोजणीत भारतीय जनता पक्षाच्या संजय केळकर यांनी शिवसेनेच्या रवींद्र फाटक यांचा बारा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांनी पराभव केला. ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक सर्वच पक्षांनी प्रतिष्ठेची केली होती. या मतदारसंघातून शिवसेनेतर्फे रवींद्र फाटक, भारतीय जनता पक्षातर्फे संजय केळकर, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निरंजन डावखरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निलेश चव्हाण आणि काँग्रेसतर्फे नारायण पवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यापैकी रवींद्र फाटक, निरंजन डावखरे यांनी सर्व प्रकारचं बळ वापरून निवडणूक लढवली होती. त्यामानाने संजय केळकर यांचा प्रचार हा बराच साधा होता, पण या सर्वांवर मात करत संजय केळकर यांनी बाजी मारत पक्षालाही शहरात ताकद असल्याचं दाखवून दिलं. संजय केळकर यांना सत्तर हजार आठशे चौऱ्याऐंशी मतं मिळाली, तर रवींद्र फाटक यांना अठ्ठावन्न हजार दोनशे शहाण्णव, निरंजन डावखरे यांना चोवीस हजार तीनशे वीस, काँग्रेसच्या नारायण पवार यांना पंधरा हजार आठशे त्र्याऐंशी तर निलेश चव्हाण यांना आठ हजार तीनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली आणि केळकर यांनी बारा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयश्री खेचून आणली. कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघातून अपेक्षेनुसार शिवसेनेचे एकनाथ शिंदे निवडून आले आहेत. सुरुवातीला या मतदारसंघात बंडखोरी झाली होती. शिवसेनेच्या अनंत तरे यांनी भारतीय जनता पक्षाकडून अखेरच्या क्षणी अर्ज दाखल करून एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणलं होतं. पण ही बंडखोरी शांत करण्यात शिवसेनेला यश आलं आणि एकनाथ शिंदेंचा विजय तेव्हा सुकर झाला. या मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांच्यासमोर भारतीय जनता पक्षाचे संदीप लेले, काँग्रेसचे मोहन तिवारी, राष्ट्रवादीचे बिपिन महाले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सेजल कदम उभ्या ठाकल्या होत्या. पण एकनाथ शिंदे यांनी संदीप लेले यांचा एकावन्न हजार आठशे एकोणसत्तर मतांनी सहज पराभव केला. शिंदे यांना एक लाख तीनशे सोळा तर संदीप लेले यांना अठ्ठेचाळीस हजार चारशे सत्तेचाळीस मतं मिळाली. काँग्रेसच्या मोहन तिवारी यांना सतरा हजार आठशे त्र्याहत्तर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सेजल कदम यांना आठ हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या बिपिन महाले यांना तीन हजार सातशे दहा मतं मिळाली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या प्रताप सरनाईक यांचा विजय झाला असला तरी त्यांना भारतीय जनता पक्षाच्या संजय पांडे यांनी जोरदार टक्कर दिली. अगदी अटीतटीच्या झालेल्या लढाईत प्रताप सरनाईक यांना संजय पांडे यांचा दहा हजार नऊशे सहा मतांनी पराभव केला. सुरुवातीपासून अगदी काही अखेरच्या फेऱ्यांपर्यंत संजय पांडे काही शे मतांनी आघाडीवर होते. मात्र शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये प्रताप सरनाईक यांनी बाजी मारत विजयश्री खेचून आणली.
प्रताप सरनाईक यांच्यासारख्या सर्वार्थाने तुल्यबळ असलेल्या उमेदवाराला तितकीच कडवी झुंज देण्यात संजय पांडे कुठेही कमी पडले नाहीत. काल झालेल्या मतमोजणीत शिवसेनेच्या प्रताप सरनाईक यांना अडुसष्ट हजार पाचशे एकाहत्तर तर भारतीय जनता पक्षाच्या संजय पांडे यांना सत्तावन्न हजार सहाशे पासष्ट मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या हणमंत जगदाळे यांना वीस हजार सहाशे शहाऐंशी तर सुधाकर चव्हाण यांना वीस हजार पाचशे अडुसष्ट मतं मिळाली. काँग्रेसचे प्रभात पाटील हे तेरा हजार पाचशे एकोणतीस मतं मिळवून पाचव्या क्रमांकावर फेकले गेले. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे जितेंद्र आव्हाड सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याऐंशी एवढ्या दणदणीत मतांनी विजयी झाले आहेत. कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात कोणत्याही परिस्थितीत जितेंद्र आव्हाड यांना पराभूत करण्याचा चंग विरोधी पक्षांनी बांधला होता. त्यानुसार मोर्चे बांधणीही करण्यात आली होती. पण या मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर जितेंद्र आव्हाड यांनी बाजी मारत हा मतदारसंघ आपल्याकडे राखण्यात यश मिळवलं. राष्ट्रवादीचे अनेक दिग्गज पराभूत झाले असताना जितेंद्र आव्हाड यांनी मात्र हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे राखण्यात यश मिळवलं. या मतदारसंघातून जितेंद्र आव्हाड यांच्यासमोर शिवसेनेचे दशरथ पाटील, भारतीय जनता पक्षाचे अशोक भोईर, एम I एमचे अशरफ मुलाणी, काँग्रेसचे यासीन कुरेशी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महेश साळवी निवडणुकीच्या रिंगणात होते. या मतदारसंघात काँग्रेस पाचव्या क्रमांकावर फेकली गेली असून तुलनेने नव्या असलेल्या एम I एमनंही या मतदारसंघात लक्षणीय मतं मिळवली आहेत. जितेंद्र आव्हाड यांना शहाऐंशी हजार पाचशे तेहतीस तर शिवसेनेच्या दशरथ पाटील यांना अडतीस हजार आठशे पन्नास मतं मिळाली. ए I am I एमच्या अशरफ मुलानी यांनी सोळा हजार तीनशे चौऱ्याहत्तर मतं मिळवली आणि विरोधी पक्षांचे आव्हाड यांना पराभूत करण्याचे प्रयत्न फसले. ठाणे जिल्ह्यात सर्वच्या सर्व जागा मिळवण्याचा दावा करणाऱ्या शिवसेनेला सहा जागा मिळाल्या आहेत, तर काँग्रेस आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एकही जागा मिळू शकली नाही. जिल्ह्यामधील विधानसभेच्या अठरा जागांपैकी शिवसेनेला सहा, भारतीय जनता पक्षाला सात, राष्ट्रवादी काँग्रेसला चार जागा तर एक जागा अपक्ष उमेदवाराला मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचीही काहीशी पिछेहाट झाली आहे. ठाण्यातील चार जागांमध्ये शिवसेनेला दोन, भारतीय जनता पक्षाला एक तर राष्ट्रवादी काँग्रेसला एक जागा मिळाली आहे. जिल्ह्यातील आदिवासी जनतेने आज वसुबारसेच्या दिवशी कुलदैवतेची पूजा करून आपली दिवाळी साजरी केली. ठाणे जिल्हा हा मुख्यत्वे आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर आदिवासी वस्ती आहे. आदिवासींची दिवाळी ही वसुबारसेपासून सुरू होते. जिल्ह्यामध्ये वारली, कोकणी, महादेव कोळी, मल्हार कोळी, कातकरी, ठाकर अशा विविध जमातीचे बांधव राहतात.
जिल्हाधिकारी कार्यालयात तारपाधारी आदिवासीचा पुतळा आहे. हा पुतळा जिल्ह्यातील आदिवासी बांधवाची आठवण करून देत असतो. आदिवासी वारली समाजसेवा मंडळातर्फे या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. या पुतळ्याची विधिवत पूजा करून आदिवासी बांधवांनी दिवाळीस सुरुवात केली. यावेळी काही वेळ तारपा वादन करण्यात आलं. त्यानंतर आदिवासी बांधवांनी पारंपरिक तारपा नृत्य केलं.